पंचवीस टक्क्यापासून चाळीस टक्क्यापर्यंत कमिशन जर असं डॉक्टर्सना मिळत असेल आणि पेशंटची लूट होणार असेल तर मी सरकारकडे मागणी केली की कठोर कायदा करावा आणि ही कट कमिशनची प्रॅक्टिस थांबवावी. मी माझ्या मतदारसंघामध्ये पाण्याच्या टाक्या मंजूर करून घेतल्यात, त्याची वर्क ऑर्डरही झालेली आहे. तर ती ज्या मैदानात करत होतो तिथे लोक आग्रह होता तिथे करू नका, तर आपण आता बी एम सीचं मार्केट आहे तिथे आपण करतो आहोत. तर तीही मागणी केली की त्या पाण्याच्या टाकीचं काम लवकरात लवकर सुरू व्हावं.
भाजपचे आमदार Ram Kadam सध्या आपल्यासोबत आहेत. सर, आजपासून कालपासून Hiwaliaadhiveshan सुरू झालेलं आहे. Ghatkopar वासियांच्या कोणत्या अपेक्षा घेऊन तुम्ही सभागृहात पोहोचलेला?
नाही, मी आज सभागृहामध्ये <clears throat> पूर्ण मुंबई Maharashtra त जी डॉक्टर्स लोकांची कट कमिशन प्रॅक्टिस सुरू आहे, पंचवीस टक्के चाळीस टक्के कमिशन घेतात, तर त्या संदर्भात औचित्याच्या मुद्द्याद्वारे मागणी केली की एखाद्या लॅबमध्ये आपण काही टेस्ट करायला गेलो किंवा एखाद्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो तर लाख रुपये बिल झालं तर त्यातले चाळीस हजार रुपये त्या डॉक्टरला दिले जातात, तो फक्त चिठ्ठी लिहून देतो, त्या डॉक्टरला कमिशन मिळतं. म्हणजे पंचवीस टक्क्यापासून चाळीस टक्क्यापर्यंत कमिशन जर असं डॉक्टर्सना मिळत असेल आणि पेशंटची लूट होणार असेल तर मी सरकारकडे मागणी केली की कठोर कायदा करावा आणि ही कट कमिशनची प्रॅक्टिस थांबवावी.
धर्मांतर विरोधी कायदा तातडीने
आणि दुसरं, मी माझ्या मतदारसंघामध्ये पाण्याच्या टाक्या मंजूर करून घेतल्यात, त्याची वर्क ऑर्डरही झालेली आहे. तर ती ज्या मैदानात करत होतो तिथे लोक आग्रह होता तिथे करू नका, तर आपण आता बी एम सीचं मार्केट आहे तिथे आपण करतो आहोत. तर तीही मागणी केली की त्या पाण्याच्या टाकीचं काम लवकरात लवकर सुरू व्हावं. Ghatkopar ला मी एल बी एस रोडवर चार पॉईंट दोन किलोमीटरचा सातशे कोटीचा ब्रिज मंजूर केला आहे. आर सी टी मॉलपासून कुर्ला बैल बाजारपर्यंत हा ब्रिज आहे. या ब्रिजचं काम देखील लवकरात लवकर सुरू व्हावं, जेणेकरून बी के सीतून माझ्या Ghatkopar ला यायला फक्त दहा मिनिटं लागतील. आणि जर असं झालं तर त्याच्यामुळे माझ्या Ghatkopar चा पूर्ण एस आर एचा रखडलेला विकास होईल, अशा प्रकारची मागणी केली.
धर्मांतर विरोधी कायदा तातडीने लागू करावा अशी काही हिंदुत्ववादी संघटनांची मागणी आहे. तुम्ही कशा प्रकारे बघताय?
मला कल्पना नाहीये, पण जबरदस्ती कोणी कोणाचा धर्म बदलत असेल, हं? काही त्याला लोभाला बळी पडून हं? कोणाला धर्म प-, परिवर्तित करण्यासाठी कोणी प्रयत्न करत असेल तर अशा प्रकारच्या गोष्टी या सरकारमध्ये मान्य होणार नाहीत. हं? त्याच्या विरोधात कायदा जर येत असेल स्वागतच आहे, पण मला माहिती नाही कोणी आणतंय का काय.
वन नेशन वन इलेक्शनवरून काँग्रेस टीका करतंय, भाजप हुकुमशाही या माध्यमातून आणू पाहते असाही आरोप होतो.
हं?
वन नेशन वन इलेक्शनवरून काँग्रेसकडून टीका केली जाते, भाजप या माध्यमातून.
उलट उलट त्या जे टीका करतात त्यांनी समजून घेतलं पाहिजे. या देशाचा अधिकाधिक वेळ इलेक्शन्समध्ये जातो. इलेक्शन लागले की आचारसंहिता येते, आचारसंहिता लागली की काम थांबतात, सगळी कामं थांबतात, किती मोठा खर्च होतो आणि हा खर्च जर वाचला तर आपल्याला डेव्हलपमेंटच्या कामासाठी उपयोग होईल, तर याला विरोध काय करताय?
धन्यवाद सर MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते भाजपचे आमदार Ram Kadam. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, MahaMTB, Nagpur.